नमस्कार, आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा, उर्वशी. राजा दुर्जय शिकारीसाठी अरण्यात हिंडत होता. 2-3 दिवस होऊन गेले होते, तरी शिकार मिळाली नव्हती. आज तर दैवाने त्याची आणि सैन्याची ताटातूट केली होती. दोघांची चुकामुक झाल्याने तो एकटाच भटकत होता. मृगयेशिवाय परत फिरणे शक्य नव्हते. तो थकला, शरीराने आणि मनानेही. कुठे जलाशय असेल तर पाणी प्यावे, थोडी विश्रांती घ्यावी आणि पुन्हा मृगयेचा शोध घ्यावा, असा विचार करीतच तो त्या अरण्यात फिरत होता. फिरता फिरता नुपुरांचा मंजूळ आवाज त्याच्या कानी आला. तो थोडा थबकला. लक्ष देऊन त्याने ऐकले. पुन्हा तोच आवाज आला. दुसऱ्या क्षणी एक सुरेल ताल कानावर आली. या अशा अरण्यात स्त्रीचा आवाज. राजाला आश्चर्य वाटले. त्याने त्या आवाजाचा वेध घेतला आणि तो त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. थोड्याच वेळात त्याला एक विस्तीर्ण जलाशय दिसले. भोवतालच्या उंच उंच वृक्षराजांनी त्याला वेढले होते. त्यामुळे त्याला बंदिस्तपणा आला होता. त्याचबरोबर त्याला एक वेगळेच सौंदर्य प्राप्त झाले होते. निळ्याशार आकाशाचे त्यात प्रतिबिंब पडलेले होते. ती निळाई त्या पाण्याने आपल्यात सामावून घेतली होती. शेकडो पांढरी कमळे विकसित झाल्याने त्या पार्श्वभूमीवर ती उठून दिसत होती. तलावाच्या काठी परागांचा, पाकळ्यांचा गालिचा घातला होता. पक्ष्यांच्या सुमधुर आवाजाने वातावरण भारावून गेले होते. त्या अथांग जलराशीकडे पाहून राजा प्रसन्न झाला. त्याचे मन सुखावले. त्याचा श्रम परिहार झाला. तो आणखी पुढे गेला आणि त्याचे पाय धरणीलाच खिळले. समोरच्या दृश्याकडे तो डोळे विस्फारून पाहू लागला. समोर एक अत्यंत लावण्यवती युवती एका शिलखंडावर बसली होती. मोकळ्या आवाजात गात होती. त्या तालावर आपले पाय हलवीत होती. त्याबरोबर नुपुरांचा आवाज झंकारत होता. ते अप्रतिम लावण्य, सुरेल आवाज ऐकून राजा मोहित झाला, मंत्रमुग्ध झाला. त्याचे पाय नकळत त्या दिशेने जाऊ लागले. तो जवळ गेला, अगदी जवळ. तिला चाहूल लागली. गाणं थांबलं. तिने वर पाहिलं आणि तीही पाहतच राहिली, अनिमिष नेत्रांनी. राजाची ती भव्य शरीरयष्टी, पिळदार शरीर, जणू मूर्तिमंत पराक्रम तिच्यासमोर उभा होता. आणि लावण्य, सौंदर्य आणि पराक्रम यांचा एवढा विलक्षण संगम तिनेही पूर्वी कधी पाहिला नव्हता. त्याच्याकडे पाहताना तिच्या लक्षात आलं की राजा टक लावून पाहतो आहे. तिची नजर खाली झुकली. तिनं मृदू आवाजात विचारलं, आपण इथे? मी राजा दुर्जय, मृगयेसाठी या अरण्यात आलो होतो. मिळाली मृगया? अजून नाही, पण. पण काय? त्या युवतीने राजाकडे एक स्नेहार्द कटाक्ष टाकला. त्याकडे पाहता तो म्हणाला, या ठिकाणी आलो आणि माझीच मृगया झाली. आपली मृगया?
ती युवती हसली, मुक्त हसली. राजाच्या मनात चांदणं पसरलं. क्षणभर राजा गप्प झाला. मग त्याने विचारले, हे देवी, माझा परिचय विचारलास, पण तुझा परिचय? तू कोण आहेस? इथे या अरण्यात कशासाठी आलीस? राजा, मी उर्वशी आहे. मला निसर्ग सानिध्याची आवड आहे. हे शांत एकांत ठिकाण मला फार आवडतं. अनेक वेळा मी येथे येते, मनसोक्त राहते. थोडा विचार करून ती म्हणाली, आपल्याला आवडलं हे ठिकाण? आवडलं. खरंच रम्य स्थान आहे. इथला एकांतही मनाला भुलविणारा आहे. क्षणभर विचार करून राजा पुढे म्हणाला, देवी, एक गोष्ट विचारली तर? विचारा ना. तिने राजाकडे पुन्हा एकदम नेत्रकटाक्ष टाकला. आपल्याबरोबर या रम्य ठिकाणी काही काळ घालविता आलात तर? खरं म्हणजे आपण नित्यच माझ्या सहवासात आलात तर? उर्वशीचे नेत्र झुकले. ती भारावल्यासारखी उठली. राजाजवळ जाऊन त्याचा हात हाती घेत म्हणाली, महाराज, आपण माझ्या मनातलं बोललात. या रम्यस्थळी आपला सहवास मिळाला तर माझं भाग्य थोर आहे असं मी मानेन. उर्वशीची संमती मिळताच त्या स्थळी तो उर्वशीसह राहू लागला. तिच्या सहवासात तो सारं विसरला. त्याला त्याच्या राज्याचे भान राहिले नाही. पतिव्रता पत्नीची आठवण झाली नाही. दिवस उगवत होते आणि मावळत होते. वद्य पक्षातल्या रात्री सरून शुद्ध पक्षातल्या येत होत्या. खरं पाहिलं तर तिच्या सहवासाचं, प्रेमाचं चांदणं राजावर सततच बरसत होतं. वद्य पक्षातही ऋतूही बदलत होते, पण दोघांनाही त्याचे भान नव्हते. आणि एक दिवस मात्र त्याला सारं आठवलं. राज्य, प्रिय पत्नी, आणखीही खूपसं. तो अस्वस्थ झाला. त्याला घरची ओढ लागली. तो उर्वशीला म्हणाला, प्रिये, तुझ्या संगतीत काळ कसा गेला हे समजलं नाही. मी राज्य वगैरे सारं विसरलो होतो, पण असं करणं योग्य नव्हे. मला राज्यकर्तव्य केली पाहिजेत. महाराज, माझंही असंच झालंय, पण आपण इथंच राहा, मला सोडून जाऊ नका. नको उर्वशी, मला आग्रह करू नकोस, मला जाऊ दे. फार तर मी राज्याची व्यवस्था लावून परत येतो, अगदी लवकर. आणि नाही आलात तर? आपल्या पत्नीने विरोध केला तर? मला बाई भीती वाटते. आपण जाऊच नका. राजालाही मोह सुटत नव्हता. तरीही त्याने तिची समजूत घातली, परत येण्याचे वचन दिले आणि जड पायाने तो तिथून निघाला. शरीर पुढे जात होते, पण वळून पाहत होते. त्याने मागे पाहिले. उर्वशी त्याला खुणावत होती. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्यातले भाव सांगत होते, लवकर यायचं हां, विसरायचं नाही.
मी वाट पाहते आहे. राजा दुर्जय राजधानीत आला. राजधानी आनंदाने मोहरली. प्रजेने त्याचे स्वागत केले. राजवाड्यावर वार्ता गेली. मंगलवाद्ये वाजू लागली. कस्तुरी केशराचे सडे घातले. महालांना तोरणे बांधली. राणीने स्वागताची तयारी केली. अलंकार घातले. राजा येताच पंचआरतीने त्याला ओवाळले. पण राजाचा चेहरा प्रसन्न दिसला नाही. चिंतेची, काळजीची, निराशेची छाया त्याच्या मुखावर होती. दोघेही महालात गेले. राणीला वाटले महाराज थकले असतील, दमले असतील, आल्या आल्या कशाला विचारायचे. म्हणून ती म्हणाली, महाराज, आपण खूप दमलेले दिसता, विश्रांती घ्यावी, मग बोलू. राणी निघून गेली. हरवलेल्या मनाने राजा कितीतरी वेळ विश्रांती घेत होता. राणी पुन्हा आली तरी राजा अस्वस्थ स्थितीत झोपलेला होता. जवळ येऊन तिने स्निग्ध दृष्टीने त्याच्याकडे पाहिले. त्या प्रेमळ दृष्टीने आपल्यावर अमृताचा वर्षाव होतो आहे असे राजाला वाटले. उर्वशीच्या नेत्रातील मादकता तेथे नव्हती. तेथे तेवत होती देवघरातील स्निग्ध शांत प्रकाशाची निरांजने. तिने हळूवारपणे विचारले, नाथ, आपण अस्वस्थ का? इतके दिवस कुठे गेला होता? आपल्या वाटेकडे मी डोळे लावून बसले होते. मनात नाही नाही त्या शंका थैमान घालीत होत्या. कुठे होतात आपण? त्याने राणीकडे पाहिले. किती कृश झाली होती ती. चेहरा म्लान होता. राजा वरमला. त्याला स्वतःचीच लाज वाटली. इथे या पतिव्रतेला सोडून क्षणाच्या मोहाने मी हे भलतेच काय केले? या विचाराने राजा बेचैन झाला. राणीच्या प्रेमळ आग्रहाचा शेवटी विजय झाला. त्याने खालच्या मानेने शरमेने राजधानीतून गेल्यानंतरची सारी कहाणी सांगितली. विस्फारलेल्या डोळ्यांनी तिने ती ऐकली. ती संतापली, खूप रागावली. पण पोटातला राग तिने मोठ्या प्रयासाने ओठावर येऊ दिला नाही. सारे ऐकून झाल्यावर ओठात तोच गोडवा कायम ठेवून म्हणाली, नाथ, झाली गोष्ट चांगली झाली नाही, पण आपल्याला त्याचा पश्चाताप झालेला दिसतोय. पश्चातापाने पाप धुवून जातं. आपण हे सारं विसरून जा. मला यातलं काही माहीत नाही असं समजा. आपले कुलगुरू कण्वमुनी त्यांच्या दर्शनाला जा. त्यांना हे सारं सांगून एखादं प्रायश्चित्त घ्यायला सांगितलं तर घेऊन मग आपण परत या. मी आपले आनंदाने स्वागत करीन. राज्याची काळजी करू नका. आजपर्यंत आपल्या कृपेनं राज्य सांभाळलं, तसंच आपण येईपर्यंत सांभाळीन. आपण निश्चिंत मनाने जा. पण अशा स्थितीत आपण फार काळ राहणं योग्य नाही असं मला वाटतं. त्या धीरगंभीर वाक्यप्रवाहाने राजा भारावला. आपल्या पत्नीच्या आकाशाएवढ्या मोठ्या हृदयाने तो दिपून गेला. तो अपराधी मुद्रेने आणि दबल्या आवाजात म्हणाला, प्रिये, मला एवढं समजावून घेतलंस, खरंच मी भाग्यवान आहे. राज्याच्या दृष्टीने आणि तुझ्याही दृष्टीने विचार करता मी अयोग्य वर्तन केले. आता माझी चूक मला उमगली. तुझ्या प्रेमाने मला धीर आला. मी कण्व मुनींच्याकडे जाऊन प्रायश्चित्त घेईन, मगच परत येईन.
जातो मी. राजा महालातून बाहेर पडला. अश्वावर बसून तो कण्व मुनींच्या आश्रमात आला. त्या पावन परिसरात पदार्पण केल्यावर त्याच्या मनात पवित्र विचार येऊ लागले. पश्चातापाची तीव्रता वाढली. तो कण्वांच्या समोर गेला. त्याने पूजन करून त्यांना साष्टांग नमस्कार केला. ते म्हणाले, बस राजा, या आसनावर बस. तुझं सारं बरं आहे ना? राजाची मान खाली झुकली. त्यांनी पुन्हा विचारले, अरे बोलत का नाहीस? काही संकटात तर नाहीस ना? मुनिवर, आपण अंतर्ज्ञानी आहात. आपण सारं ओळखलंच असेल, पण तरीही सारं सांगतो. गुरुदेवांपासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवायला मी असमर्थ आहे आणि अपराध घडला तर गुरुशिवाय कैवार तरी कोण करणार? मार्ग तरी कोण दाखवणार? ऐकावा आपण. राजाने सारी वार्ता सांगितली. ती ऐकून कण्वमुनी म्हणाले, राजा, एवढं शर्मिंदा होण्याचं काहीच कारण नाही. माणसाकडून अपराध घडतात, पण त्यावर उपायही असतात. पश्चातापाने तुझे मन शुद्ध झाले आहेच. आता मनाचीही शक्ती वाढवण्यासाठी असाच हिमालयावर जा. तिथे एक वर्ष कठोर तप कर आणि पुन्हा राजधानीला जाऊन आनंदानं राज्य कर. या अपराधाचं किल्मिष मनातून अगदी काढून टाक. मुनिवरांची कृपा झाली म्हणायची. आपली आज्ञा मला शिरसावध्य आहे. राजाने पुन्हा एकदा साष्टांग नमस्कार केला, आश्रम सोडला आणि तो हिमालयाच्या दिशेने जाऊ लागला. राजा पश्चातापाने दग्ध झाला होता, तरी त्याच्या दुर्दैवाचे दशावतार संपलेले नव्हते. माणसाच्या जीवनात काही क्षण असे येतात की त्याचे संयमाचे बंध गळून पडतात. सागराच्या लाटांप्रमाणे इच्छा उफाळून बाहेर येतात आणि त्यात तो फसतो, गर्तेत अडकतो. राजा दुर्जयाचे तसेच झाले. जाता जाता त्याला एक गंधर्व दिसला. त्याच्या गळ्यात एक दिव्य माळ होती. ती माळ पाहताच त्याला पुन्हा उर्वशीची आठवण झाली. तिच्या गळ्यात ही माळ किती शोभून दिसेल, ही कल्पना त्याच्या मनात अंकुरली. तो पुन्हा बेचैन झाला. त्याने ती माळ मिळवण्याचे ठरवले. त्याने त्या गंधर्वाला थांबवले. आकाशात विहार करणाऱ्या त्याला थांबवल्यावर तो चिडला. माळेची मागणी ऐकताच तो संतापला. गंधर्व लोकीची ती माळ मानवाला द्यायला तो तयार होईना. अखेर बोलाचाली झाली, युद्ध झाले. ती माळ त्याने मिळवली. तो पूर्वीच्या ठिकाणी आला. उर्वशीच्या शोधासाठी त्याने खूप शोध घेतला, तरी उर्वशीचा पत्ता लागेना. दिसेल त्याला त्याने विचारले, पण सारे श्रम व्यर्थ गेले. अखेर तिच्या शोधासाठी तो हिमालयाच्या दिशेने जाऊ लागला. काही दिवसात तो हिमालयात पोहोचला. हिमालयाचा परिसर त्याने पाहायला सुरुवात केली.
त्या पर्वतराजीत त्याला अनेक अप्सरा दिसल्या. पण तिचे दर्शन होईना. राजाच्या सौंदर्याने त्या अप्सराही मोहित झाल्या. त्याला आकर्षित करण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला. मोहित करण्याचे विविध मार्ग चोखाळले. पण उर्वशीच्या विरहाने व्याकुळ झालेल्या राजाने तिकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्याला फक्त उर्वशीलाच भेटायचे होते. तिला माळ द्यायची होती. त्यामुळे तिचं शतगुणित होणारं सौंदर्य अतृप्त डोळ्यांनी आकंठ प्यायचे होते. त्यासाठी तो तिचा शोध घेत होता. फिरता फिरता तो मानस सरोवराच्या रम्य परिसरात आला. तिथे येताच त्याचा उजवा नेत्र आणि उजवा हात स्फुरण पाहू लागला. त्याचे मन उमलू लागले. चेहऱ्यावर स्मिताची एक रेखा उमटली. तो निसर्ग त्याला आनंदी भासू लागला. पक्ष्यांचे होणारे आवाज त्याला मंगलवाद्यासारखे वाटू लागले. त्याची दृष्टी भिरभिरत असतानाच थोड्या अंतरावर वेलींच्या जाळीत फुले खुडताना त्याला उर्वशी दिसली. तो धावतच तिच्याजवळ गेला. दचकलेल्या उर्वशीने विचारले, कोण आपण? इतक्या लवकर आलात? हो, आणि हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय ते. बघू? राजाने घाईघाईने ती माळ तिला दाखविली. तिच्या गळ्यात घातली. तिच्याकडे तो एकटक बघू लागला. ते सौंदर्य अधीऱ्या नेत्रांनी प्राशन करू लागला. कितीही पाहिलं तरी त्याचं समाधान होईना. शेवटी उर्वशीच म्हणाली, हे काय? अगदी प्रथमच पाहत असल्यासारखं पाहताय. पुरे आता. मला आधी सांगा, राज्याची व्यवस्था लावलीत? आता तुम्ही कायम माझ्याजवळच राहणार ना? राजाने राजमहालात गेल्यापासूनची सारी वार्ता सांगितली. कण्व मुनींशी झालेले संभाषण सांगितले. ते ऐकताना उर्वशीच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणाक्षणाला बदलत होते. जणू तिला कसलातरी साक्षात्कार होत होता. त्याचे बोलणे संपताच ती म्हणाली, राजन, आपण मला प्रिय आहात. अगदी प्राणापेक्षाही जास्त. राजा मोहरला. पुढे ऐकू लागला, राजा, खरं प्रेम माणसाला त्याग शिकवतं. आपल्या प्रिय व्यक्तीच्या हिताचीच इच्छा करतं आणि त्याला स्वकर्तव्यापासून कधीच विचलित करीत नाही. तसं घडत असेल तर त्याला कर्तव्याची जाणीव देतं. उर्वशी, तू हे सांगते आहेस? होय राजन, मीच सांगते आहे. खरं तेच सांगते आहे. राजा, माझ्या मोहात पडून तू कर्तव्य विसरत आहेस. तुझी पत्नी पतिव्रता आहे, समजूतदार आहे. खरंच तू भाग्यवान आहेस. तिने तुला सावरण्याचा प्रयत्न केला आहे. तुला समजावून घेतलं आहे. तिच्याशी एकनिष्ठ राहणं तुझं कर्तव्य आहे. आणि दुर्जया, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तू राजा आहेस. प्रजेसंबंधी असणारी तुझी कर्तव्ये तू केलीच पाहिजेत.
माझ्या नादी लागून तू कर्तव्यभ्रष्ट झालास. असा तुझा दुलौकिक झालेला मला आवडणार नाही. खरं प्रेम माणसाच्या कर्तव्यातील धोंड बनून राहता कामा नये, तर त्याने कर्तव्याची प्रेरणा दिली पाहिजे. तेव्हा राजा, तू प्रायश्चित्त घे आणि राजधानीला जा. आपलं कर्तव्य कर. तुझी पत्नी आणि प्रजा तुझी वाट पाहत असेल. जा. उर्वशी, उर्वशी, तूच बोलते आहेस हे? तू केवळ मोहात पाडणारी नाहीस, तर मोहातून तारणारीही आहेस. आज तुझ्यामुळेच मी सन्मार्गावर आलो. तुझी ही स्मृती मला जन्मभर प्रेरक राहील, कर्तव्याची जाणीव देत राहील. जातो मी. राजा भारावलेल्या मनाने बोलला. शेवटी त्याने तिला नमस्कार केला. आता ती त्याची प्रेयसी राहिली नव्हती, गुरु झाली होती. त्याचा चेहरा कर्तव्याच्या जाणीवेने उजळला होता. मोहांधकार सरला होता. ज्ञानाचा प्रकाश फाकला होता. राजाने एक वार तिच्याकडे पाहिले आणि तिच्याकडे पाठ करून तो जाऊ लागला. उर्वशी त्याच्या दूर जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे टक लावून पाहत होती. डोळ्यातून अश्रू ओघळत होते आणि राजाची मूर्ती अधिकच धूसर होत होती. तर मित्रांनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.